मक्तेदारांचे चेक लवकर देण्यात येऊ नयेत. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला मिलिंद विष्णू साबळे यांचा आंदोलनाचा इशारा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील काम करणाऱ्या मक्तेदारांचे चेक लवकर देण्यात येऊ नयेत, कारण सांगली महापालिकेतील मक्तेदारांच्या कामाच्या बाबतीत बऱ्याच तक्रारी सध्या चालू आहेत. काही भागातील रस्त्यांची कामे तसेच गटारीची कामे व नाल्यांची कामे आणि स्वच्छतेच्या बाबतीत चालू असलेली कामे या बाबतीत एकही काम चांगल्या पद्धतीने झाले नाही. असा रस्ता केला की लगेच उखडला जातो, यामुळे मक्तेदारांचे पैसे जात नाहीत तर जनतेचे पैसे वाया जाताना दिसत आहेत. म्हणून कोणत्याही मक्तेदारांची बिले देताना प्रथम त्या भागातील त्यांनी चांगले काम केले आहे का याची तपासणी करून लेखी अहवाल दिल्यानंतरच बिले देण्यात यावे. कारण बऱ्याच वेळा काही भागात कामांच्या बाबतीत तक्रारी दाखल झाल्या आहेत व काही जणांना यादीत देखील टाकलेले आहे, हे आपल्याला माहीत असावे. पुन्हा एकदा विनंती आहे की मक्तेदारांची तपासणी करून व कामाची माहिती घेऊन बिले देण्यात यावी, अन्यथा आमच्या मार्फत आंदोलनाचा इशारा देत आहोत. संबंधित मक्तेदारांच्या कामाची माहिती आम्हाला देऊनच बिले देण्यात यावीत. कोणत्या भागात त्यांनी चांगली कामे केली आहेत याची माहिती देण्यात यावी. आंतरराष्ट्रीय मानवता अधिकार आणि मीडिया संघटन महाराष्ट्र राज्य प्रभारी माननीय मिलिंद विष्णू साबळे सर.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.